महाराष्ट्राच्या आरोपी आकाच्या मुलाच्या इर्द गिर्द भटकताना दिसत आहेत बावीस ऑक्टोबर ते आतापर्यंत या धुनाचा तपास लागलेला आहे आणि आरोपी पूर्ण परिणित हेंटा या लोकांचं खंडणी खून आणि या सगळ्या प्रकरणाशी आकाचा संबंध आहे असं हे या निमित्तानं स्पष्ट होतं पंचतीस नोव्हेंबरचा हा व्हिडिओ आहे कार्यालयात वाल्मिक हे सगळी एकत्र आली आवादा कंपनीच्या शिंदेना फक्त एकोणतीस नोव्हेंबरला इथे नव्हतं गाडीत घालून पाथर्डीपर्यंत नेलं होतं आणि पाथर्डीपासून मारत मारत कोणा आणलं होतं आणि त्याच्यानंतर हे शिंदे सोडून दिला त्याचं हे मला वाटतं त्याचं सी सी टी व्ही फुटेज आहे त्याच्यामुळं हंड्रेड अँड वन पर्सेंट आका विष्णू चाटे सुदर्शन घुले आंधळे हे ते चा आर है, आरोपी हे सगळ्याच्या सगळे आरोपी खरे आहेत याच्यावरून पुष्टी या ठिकाणी मिळते व्हिडिओमध्ये पी आय राजेश पाटील हे सुद्धा दिसतात खरं तर महाजनांवर कारवाई व्हावी अशी मागणी होती यामध्ये स्पष्टपणे पी आय पाटील या बैठकीला उपस्थित असतील माझं मत हे पी आय पाटीलला सह आरोपी केला पाहिजे या प्रकारामधला महाजन सस्पेंड झाले पाहिजे आणि जे गरजे ज्यांची जे खासदाराबद्दल ज्यांनी ट्विट केलं होतं अतिशय चुकीचं त्या गरजेंना सस्पेंड करून त्यांना पुण्याला न पाठवता जे पुण्याला घेतलेलं आहे त्याच्याऐवजी त्यांना गडचिरोली किंवा चंद्रपूरला पाठवलं पाहिजे हे एवढाच प्रताप नाही आहे गरजेचे अनेक प्रताप त्या ठिकाणी आता पुढे येत आहेत आणि ते सगळे प्रताप आम्ही मुख्यमंत्र्यांच्या पुन्हा गुन्हा दाखल झाला पाहिजे गुन्हा दाखल मी काय म्हणतो आता सह आरोपी म्हणून त्यांना घेण्यास बिलकुल हरकत नाही हे पहिलंही मी मागणी केली होती आणि आताही मागणी करतो की पाटीलला सह आरोपी केला पाहिजे म्हणजे सात आठ झालेत आता नवा उचलून त्याच्यात हा टाकला पाहिजे होते की माझा यासाठी संबंध नाही परंतु या सगळ्या व्हिडिओ होत जे करताना ते मी नाही त्यातलेच म्हणताना मी नाही मी तो मी नव्हेच अमक ठमक तो मी नव्हेच एक पात्री होता ना तसं तो मी नव्हेच म्हणणारच पण तो मी नव्हेच तर हा मी आहेच हे फक्त तुम्हाला दिसलं ना आता त्याच्यामुळं त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारची गुंजाईश नाही मी जे म्हणलो होतो त्याला पुष्टी मिळालेली आहे आणि हे सगळेच्या सगळे आरोपी आता फिक्स ठरलेले आहेत अजूनसुद्धा बरेच आरोपी आहेत हे सोटमुळं सापडलेली आहेत आगंतुक मुळं अजून राहिलेली आहेत त्या आगंतुक मुळांचासुद्धा बंदोबस्त व्हावा अशा प्रकारची माझी विनंती आगंतुक मूळ नाही आगंतुक मुळ म्हणतो मुळ त्यांचे रेतसार नाव नावं आम्ही एस आय टीला देऊ नावं दिल्याच्या नंतर एसआयटी तुम्हाला सांगेल असे काही आणखी व्हिडिओ जे आहेत समोर येतील आणखी एक आणखी एक माझ्याकडे एक केस आली तुम्ही गंमत बघा या परळीमध्ये चालले काय एक सांगतो तुम्हाला गंमत गंमत नाही अतिशय भयानक गोष्ट आहे गमत शब्द आला मला आ, महादेव दत्तात्रय मुंडे महादेव दत्तात्रय मुंडे गाव कनेरवाडी याचा खून झाला दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला ला दिनांक बावीस ऑक्टोबर तुम्ही जात पाहत हे ते काढता हो हे काढा ना बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला याचा खून झाला आहे परळी वैद्यनाथच्या तहसीलच्या समोर खून झाला आणि ब्रेद सापडलं त्याचं अद्यापपर्यंत पहिले तिथं परळी पोलीस स्टेशनला सानप नावाचे पोलीस पी आय होते त्यांनी याचा छडा लावला याच्यातले आरोपी डेटॅक केले परंतु आका आणि आणखी कोणीतरी सांगितलं हे आरोपीच अटक करायचे नाही यांच्याऐवजी कोण आरोपी अटक करायचे राजा भाऊ फड व इतर तीन चार सहा आरोपी आहेत सहा आरोपी आकाच्या मुलाच्या इर्द गिर्द भटकताना दिसत आहेत तेवीस ऑक्टोबर किती बावीस ऑक्टोबर ना बावीस ऑक्टोबर ते आता पर्यंत या खुनाचा तपास लागलेला नाही किती वाईट आहे आणि आरोपी पूर्ण परळीत हिंडतात या परळीमध्ये आणखी काय काय हवंय तुम्हाला पुरावे हे सापडले आकाचे ह्या महत् मुंडे जो आहे याचा आत्मा काय म्हणत असत सतीश फडचे मला वाटतं हे मेहुन सतीश फड म्हणून एक कार्यकर्ता तो पूर्वी पंकजा ताईं बरोबर होता अशा काही दिवसामध्ये तो धनंजय मुंडे गेला या आणि याचा त्यांचा मेहुना महादेव दत्तात्रय मुंडे याचा मर्डर झालाय बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला अद्याप पर्यंत त्याचा तपास लागलेला नाही तपास लागलाय तिथला जे पी त्यांना प्रेशर केलं की के तुम्ही ह्यांच्या नाव घ्यायचं नाही दुसऱ्याचे घ्या ते म्हणला मी ह्याच पाप करणार नाही मग म्हणले तू इथून निघून जातो बिचारा बदल करून आता धाराशिव जिल्ह्यामध्ये गेला रद्द जाहीर करण्यात आलेलं आहे दिला मी असे एकट्या जिल्ह्यातच नाही सगळीकडेच होतात ते जे वेळेच्या प्रमाणपत्र देत नाहीत का त्यांना तारखा दिलेल्या आहेत सरकारने कायदा बनवतो आपण संतोष देशमुख पर्यंत चेतना तळश्यापासून चेतना संतोष देशमुख पर्यंत आणि हा आता मी सांगितलेला मुंडे अजून तर त्याचा काहीच नाहीये माणिकराव कुकाटे असं म्हणाले की एखादी योजना भ्रष्ट म्हणता येणार नाही थोड्या मोठ्या चुका होत असतात हे योजना भ्रष्ट नाही चुकीची नाही म्हणत आम्ही योजना चांगली परंतु त्या योजनेच्या लॅखनाचा गैरफायदा घेऊ मला असं कळलंय की समितीने साडेतीनशे कोटी रुपये काहीतरी भ्रष्टाचार दाखवलाय समिती मुख्यमंत्र्यांना मी विनंती केलेली आहे की के स्वतंत्र समिती नेमा साडेतीनशे कोटी नाही हे पाच हजार कोटीचा घोटाळा निघेल पाच हजार कोटीचा आणि ही योजना बंद करावी का अजिबात नाही शेतकऱ्यांसाठी ही योजना चांगली आहे फक्त याच्यामधले जे दलाल गुंडे माफिया आणि बुद्धिवान प्राणी जे चुकीच्या पद्धतीने विमा भरतात यांच्यावरती संघटित गुन्हेवारी अंतर्गत म को, को अंतर्गत गुन्हे दाखल करावेत कारण ते सेम लोक एकच आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मा पीक विमा भरणारी ही गँग आहे ही टोळी आहे या टोळीला म को, को अंतर्गत कारवाई झाली पाहिजे असं माझं मत आणि छोटी नाहीये बहुतेक कृषी मंत्र्यांना त्याची व्याप्ती माहित नसेल माझ्याकडे एवढे मोठे कागद दा गोळा झालेले तेवढे मी कृषी मंत्र्यांना द्यायला तयार <laughs> <laughs> एक रुपया पीक विम्याचा गैरफायदा नाही एक रुपया पीक विमा ही चांगली योजना आहे वाईट योजना त्या योजनेचा लॅक शोधून त्यातलं मर्म असं काहीतरी शोधून या पहिल्यांदा ट्राय काय केलाय सरकारी जमिनीवर विमा भरलाय मग गायरान जमिनीवर भरलाय नंतर आपल्या वन खात्याच्या जमिनीवर पैसा भरलाय नंतर जलसंपदा विभागाच्या शिल्लक जमिनीवर विमा भरला म्हणून या सगळ्यांची चौकशी व्हावी मुख्यमंत्र्यांनी विधान भवनामध्ये आश्वासन दिलेले आणि दावसून आल्याच्या नंतर त्या समितीच कारण मी पत्र दिलंय समितीचं विभागीय आयुक्त किंवा सेक्रेटरी लेवलच्या अधिकाऱ्याला नियुक्त करावं आणि हा नेमका घोटाळा किती शासकीय कमिटी म्हणते साडेतीनशे कोटी मी मानतो हा पाच हजार कोटीचा घोटाळा आहे या प्रकरणाची समितीनं या सगळ्या संदर्भात माहिती उठली मात्र माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी मात्र या सगळ्या उपक्रमाचं कौतुक केलं आणि आपण हा उपक्रम राबवला याबद्दल त्यांनी मुळात हा तुमच्या एकट्याचा उपक्रम नव्हता माननीय मुख्यमंत्री तत्कालीन एकनाथ शिंदे साहेब माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा हे सर्वांचा तो एकत्रित कार्यक्रम होता आणि तुमचं सरकार गेल्याच्या नंतर पुन्हा आमचं सरकार आल्यावर ती योजना चालू झालेली आहे तुम्ही त्याचं श्रेय घेऊ नये तुमच्याच तालुक्यातल्या लोकांनी सगळीकडे विमा भरलाय तुम्ही स्तुती ह्याची करताय आणि इकडं तुमचे लोक महाराष्ट्रभर विमा भरताय याचा अर्थ काय याच त्यांनी उत्तर द्या सगळ्या हत्याकांडांच्या प्रकरण तुम्ही त्यांच्या कुटुंबियाला भेटणार असं तुम्ही म्हटलं होतं मी जाणार असं जाणार आहे ना जायला वेळच नाही ना मिळाला आता जाईल आणि एक एक हा आता दत्तात्रय विचार कोण येतो मुंडे यांच्याही घरी जाईल पण महादेव दत्तात्रय मुंडे ज्याचा अजून खुनाचा तपास नाही ऑक्टोबर महिन्यापासून आतापर्यंत परि खुनी परळीत येतात आणि आमच्या एसपीना आता मी बोललो की बाबा नवीन आलेला आहात तुम्ही याची माहिती घ्यायला पाहिजे होती आणि माझं मत आहे बर्दापूर संभाजीनगर परळी पोलीस स्टेशन परळी पोलीस स्टेशन आणि शिरसाळा पोलीस स्टेशन इतले जे हेड ऑफिसर आहेत हे तातडीनं एस पीनी बदलले पाहिजेत तेच लोक आकाच्या मदतीनं हिता आलेले आकाने पोस्टिंग केलेले हे सगळ्याचे सगळे बीड जिल्ह्याच्या बाहेर गेले पाहिजे किंवा परळी मतदारसंघाच्या बाहेर काढले तुमच्या मतदारसंघातले एक ऑडिओ क्लिप व्हायरल होती त्यामध्ये एक कुटुंबाला आहे त्यांचं व्हायरल होते काय हा हा ते आलती माय मावली माझ्याकडे मला वाटतं जाधव केस आहे मी स्वतः पी आय सांगितलंय तो कोणी खालचा कर्मचारी आहे त्यांनी ते नाटक केले तर सांगू या गावचे आहे मला वाटतं ती माझ्याकडे आलती माझा पी आय माझे एस मी दोघे जण गेले जे कोणी ह्याने अशा प्रकारचं पसरवले त्याच्यावरती अॅक्शन